नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे जुलै महिन्याचे मानधन जे आहे ते पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे सध्या मानधनाचे पैसे जमा झालेले आहेत, तुमच्या जर खात्यामध्ये जमा झाले नसतील तर ते कधी जमा होतील, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण अपडेट घेतलेलं होतं की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे मानधन जमा करण्यासाठी शासनाने 16 जून 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून स्वतंत्र जे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं उघडण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर जुलै महिना सुरू होण्याआधीच 15 दिवस शासनाने निधी जो आहे तो मंजूर करून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र जे खातं उघडलेलं आहे त्या खात्यामध्ये निधी जो आहे तो वर्ग केलेला होता. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं मानधन जे आहे ते वेळेत जमा होऊ शकतं, अशा प्रकारची अपडेट आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली होती. तर त्याप्रमाणे मित्र हो, आता जुलै महिन्याचं मानधन जे आहे ते संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्या एका सबस्क्रायबरने देखील या संदर्भातील कमेंट्स आपल्याला केलेला आहेत. त्यांनी कमेंट्समध्ये काय म्हटलेलं आहे पहा. सर, आत्ता 11 वाजता जुलै महिन्याचे पैसे आले, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील, धन्यवाद सर. तर माझं धन्यवाद मानू नका, कारण मी तुम्हाला पैसे पाठवत नाही, शासनाकडून तुम्हाला पैसे पाठवले जातात. त्यामुळं सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांच्या वतीने शासनाचे धन्यवाद आपण या ठिकाणी व्यक्त करूया, कारण शासनाने जुलै महिन्याचं मानधन 10 तारखेच्या आत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. असंच दर महिन्याला 10 तारखेपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधनाचे पैसे जमा करावे एवढीच शासनाला विनंती आहे. तर मित्र हो, तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे हे देखील नक्की सांगायला विसरू नका. तर आता ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा झालेलं नाही त्या लाभार्थ्यांनी काळजी करू नये. तुम्ही जर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये देखील जुलै महिन्याचे मानधन 10 तारखेपर्यंत जमा केलं जाईल. आता मित्र हो, महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेसाठी पात्र असाल आणि तुमच्या तहसील कार्यालयाकडून तुम्हाला जर तुमच्या हयातीचा दाखला व उत्पन्नाचा दाखला मागितलेला असेल तर अजूनपर्यंत हे दोन्ही दाखले तुम्ही जर जमा केलेले नसेल तर लवकरात लवकर जमा करा. तुम्ही जर दाखले जमा केलेले नसेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे मानधन जमा होण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे मानधन जमा होण्यासाठी लवकरात लवकर हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला नसेल तर लवकरात लवकर जमा करा. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.